मंत्री धनंजय मुंडे यांची मानसिकता तीच, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. केजच्या मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे अपहरण करण्यात आलं आणि त्यांचा अत्यंत बेरहमीनं मारहाण करून 2-2.5 तास मारलं आणि शरीराच्या अनेक भागावर चटके दिले, डोळे जाळले, बोट तोडले, पाठीवर, म्हणजे असं कुठलाही भाग शिल्लक राहिला नाही की त्यावर त्या ठिकाणी जखमा नाहीत, मार नाही. अगदी लघवीच्या जागेला सुद्धा त्यांच्या जखमा या ठिकाणी आहेत. आणि असं असताना एवढा खून झाला, राज्यात प्रचंड संताप सर्व लोकांनी व्यक्त या ठिकाणी केला आणि असं असताना मंत्री म्हणून त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांचं जाणं, त्यांच्या घरी भेट देणं हे काम होतं, परंतु त्यांनी दिलं अद्यापर्यंत त्यांनी भेट दिलेली नाही. त्यांना भेट का द्यावीशी वाटली नाही, हा सर्वात मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. शिर्डीला त्यांच्या पक्षाचं अधिवेशन झालं. आपण राजकीय पार्ट बाजूला ठेवू, कारण त्यांनी काय अजितदादाची स्तुती केली असेल काय, तो त्यांच्या वैयक्तिक भाग झाला, तो त्याविषयी किंवा राजकारणाविषयी इकडे काही देणं घेणं नाही. परंतु हा सामाजिक प्रश्न आहे आणि हा सामाजिक प्रश्न कसा हाताळला पाहिजे हे एका अनुभवी मंत्र्याला समजत नसेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. ज्यांनी विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद भूषवलं, ज्यांनी सामाजिक न्याय मंत्रीपदाचं पद भूषवलं, सामाजिक न्याय कशाला म्हणतात सामाजिक न्याय, ज्यांनी कृषी मंत्रीसारखी महत्त्वाची भूमिका बजावली आणि आता अन्न आणि पुरवठा मंत्री म्हणून ते काम पाहत आहेत, अशा महत्त्वाचे पदं जर भूषवणारा व्यक्ती पुन्हा त्याच वळणावर वागत असेल तर हे अत्यंत खेदपूर्ण आहे. ते कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे हा विषय इथं महत्त्वाचा नाही, परंतु ते गुन्हेगाराचं समर्थन करतात हा मात्र विषय इथं जरूर चर्चेला पाहिजे. ज्यावेळेस नागपूरचं अधिवेशन होतं आणि नेमकंच हे प्रकरण घडलेलं होतं, त्यावेळेस त्यांनी 2 वेळेस मीडियासमोर येऊन सांगितलं. मीडियाने विचारलं तो कोण आहे वाल्मिक कराड, तर त्यांनी सांगितलं तो माझ्या जवळचा आहे तर आहेच. नंतर पुन्हा प्रश्न पुन्हा एक दिवसानंतर पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही सभागृहामध्ये अनुपस्थित आहात, तर त्यांनी सांगितलं की माझा सहकारी आहे कोण, वाल्मिक, आणि त्याच्याविषयीचं स्टेटमेंट हे मुख्यमंत्री सभागृहात देणार आहेत आणि म्हणून मी तिथं उपस्थित राहिलो नाही. म्हणजे ते मान्य करतात. बरं, एवढंच नाही तर सामाजिक कार्यकर्ते अंजलीताई दमानिया आणि यांनी अनेक पुराव्यासह सगळ्या गोष्टी समोर काढलेल्या आहेत. त्यांनी त्यांची जी कंपनी आहे या कंपनीमध्ये त्याची कशी भागीदारी आहे किंवा ज्या जमिनी आहेत त्या सातबारावर हे कसे एकत्र आहेत, त्या सातबारावर धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि आणखी एक कार्यकर्ता असे तिघंजणं एक या सातबारावर आहेत. म्हणजे अंबेजोगाई तालुक्यातील पूस येथे 88 एकर जमीन यांच्या संयुक्त नावे आहे. एवढंच नाही तर धनंजय मुंडे यांच्या पत्नी ज्या कंपनीच्या डायरेक्टर्स आहेत त्याचाच डायरेक्टर वाल्मिक कराड आहे. आणि वाल्मिक कराड एक पोस्ट करून म्हणतोय, मी जो काय आहे, मी जे काही कमवलं आहे ते तुमच्या आशीर्वादामुळे. मग तुमचे आणि वाल्मिकचे संबंध चांगले नाहीत किंवा तुम्ही त्याचं समर्थन करत नाही ते कशावरून? बरं, एवढंच नाही, ज्या संतोष अण्णाचा खून झाला, त्याचा एखादी या ठिकाणी दुर्दैवी हत्या करण्यात आली, त्या मातोश्रीचे डोळे पुसण्याऐवजी तुम्ही वाल्मिक अण्णाच्या मातोश्रीचे डोळे परळीत जाऊन पहाटे घरी जाऊन त्यांचे का पुसले? म्हणजे हा मोठा प्रश्न आहे. हा जातीवाद नाही का मुंडे साहेब? तुम्ही एका बाजूला म्हणताय की हा महाराष्ट्र आहे, हा शिवशाहू फुले आंबेडकरांचाच महाराष्ट्र आहे का, हीच समता आहे का, असं तुम्ही म्हणता, आणि तुम्हीच कसं वागता हो? म्हणजे आपण काय वागतो हेही एकदा अंतर्मनाला विचारून पहा कुठंतरी. तुमच्यापासून त्या संतोष अण्णाचं गाव हे अवघ्या 35 ते 38 किलोमीटरचं आहे. तो आपण रात्रीतून मुंबईतून परळीत जाता आणि पहाटे त्या वाल्मिकच्या घरी भेट देता. ठीक आहे, आमचं त्या त्या भेटीबद्दलही मत काहीच नाही, परंतु तुम्ही अद्याप संतोष अण्णाच्या घरी भेट का दिली नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे, ही हत्या निर्घृण आहे असं म्हणायला तुम्हाला 45 दिवस का लागले? इतके दिवस का गेले? तुम्ही म्हणता हे मीडिया ट्रायल आहे. काय मीडिया ट्रायल आहे? मीडिया सत्य दाखवत आहे. काय परळीच्या राखेचा बाजार नाही का? परळीमध्ये त्या थर्मलमध्ये औष्णिक विद्युत केंद्र आहे, तिथं दगडी कोळशापासून लाईट तयार होते आणि तो दगडी कोळसा बनल्यानंतर त्याची जी राख आहे ती पाईप वाटं त्या ठिकाणी पाण्यासह बाहेर येते. तर अशा राखेमध्ये काही कोळशाचे कण येतात, म्हणजे छोटे छोटे छोटे, परंतु काही अधिकाऱ्यांना धमकावून तिथं जर एक एक दोन दोन किलोचे कोळसे येत असतील आणि त्याची ट्रकाने वाहतूक करून विक्री केली जात असेल तर यावर मंत्री म्हणून आपलं काय लक्ष आहे? तिथं वाळूचा सुद्धा तसाच प्रकार आहे, प्रचंड असा प्रकार आहे. तिथं गुन्हेगाराची प्रचंड दहशत आहे. आता हेच पहा ना, आताच्या गुन्ह्यात सापडलेल्या लोकांवर किती किती गुन्हे आहेत. म्हणजे वाळू माफिया आहेत, राख माफिया आहेत, तिथं आणखी मुरुम माफिया आहेत, वीटभट्टी माफिया आहेत. मग आपण यावर का बोलत नाही, यावर आपण का ॲक्शन घेत नाही, इथं का नियम लावत नाही, इथं का कायदा राबवत नाही? आणि दुसरीकडे सांगतात की इथं चिखलफेक केली जाते. काय चिखलफेक केली? लोक जे खरं आहे ते बोललेत.
बीडचा बिहार झाला. मग काय कमी झाला? काय कमी आहे बिहार? परळीची तालिबान झाली. अहो, परळीतला अजून एकही व्यक्ती बोलला नाही. ज्या दिवशी परळीतील लोक तोंड उघडतील त्यावेळेस तुम्हाला घराच्या बाहेर पडणं मुश्किल होऊन जाईल. कारण हे सत्य हे सत्य असतं आणि सत्य जास्त दिवस लपून राहत नाही, ते बाहेर येईल, निश्चित बाहेर येईल. आणि आपण म्हणताय की तिथं एका जातीला टार्गेट केलं जातं, ठराविक लोकच हे बोललं जातं, हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र का असं परत म्हणता. अहो साहेब, जिथं एका जातीमुळं ज्या बीड जिल्ह्यामध्ये ओबीसीवर अन्याय झाला, ज्या जातीमुळं SCवर, STवर, ओपनवर सगळ्यावर अन्याय झाला, मग तिथं सत्य का बोलू नये? सत्य स्वीकारण्याची तयारी ठेवा. आणि पुन्हा वरून म्हणताय की मी अजितदादाला सांगितलं की मला मंत्रिपद, मग पालकमंत्रीपद नको. साहेब, हे अत्यंत धादांत खोटं आहे.